नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक पार पडल्यापासूनच महाराष्ट्र काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष नेमका कोण होणार याची चर्चा सुरू आहे. मात्र अजून तरी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष ठरलेला नाही. काँग्रेसमधून अनेक नावं चर्चेत आहेत. माजी मंत्री सतेज पाटील, अमित देशमुख, विश्वजित कदम ही तीन नावं आघाडीवर असताना आता या रेसमध्ये हर्षवर्धन सपकाळ हे नाव चर्चेत आलंय. काँग्रेस तीन बड्या नेत्यांना डावलून सरप्रायझिंग चेहऱ्याला संधी देणार असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आलेले हे हर्षवर्धन सपकाळ नेमके आहेत तरी कोण, पाहूयात हा रिपोर्ट. नाना पटोलेंच्या नेतृत्वात नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे काँग्रेस आता नव्या चेहऱ्याला संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत माजी मंत्री सतेज पाटील, माजी मंत्री अमित देशमुख आणि युवक काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आमदार विश्वजित कदम यांचंही नाव चर्चेत होतं. या नावांच्या आधी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे बडे नेते विजय वडेट्टीवार यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र या सर्व बड्या नेत्यांना डावलून काँग्रेसनं सरप्रायझिंग व्यक्तीकडे ही जबाबदारी सोपवली असल्याची चर्चा आहे. बुलढाण्यातील काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात बुलढाणा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. काँग्रेसच्या अनेक वर्ष राष्ट्रीय स्तरावरील प्रकल्पात ते सक्रिय राहिलेत. गांधी घराण्याचे विश्वासू म्हणूनही ते ओळखले जातात. पक्षाचे उपाध्यक्ष असताना राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे सुद्धा ते सदस्य होते. राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय. उत्तराखंड आणि पंजाबसह अनेक राज्यांच्या निवडणुकीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. विधिमंडळ पातळीवर सुद्धा अभ्यासू आणि आक्रमक आमदार अशी त्यांची ओळख आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात आदिवासींसाठी त्यांनी जीवनोत्थान कार्यक्रम राबवलाय. त्यानंतर ते आदिवासी बांधवांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाले. हर्षवर्धन सपकाळ हे अभ्यासू आणि उच्च शिक्षित आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेचे ते माजी अध्यक्ष राहिलेत. अध्यक्ष असताना त्यांनी राबवलेल्या शिक्षण मॉडेलची सर्वत्र चर्चाही झाली होती. हर्षवर्धन सपकाळ यांनी आदिवासी पट्ट्यात मोठं काम केलंय. राज्यातलं काम पाहून राहुल गांधींनी त्यांना दिल्लीला बोलावून घेतलं. कमिशन न घेणारा आमदार अशीही त्यांची क्लीन इमेज आहे. ग्रामीण भागात काम, हार्डकोअर कार्यकर्ता आणि पक्षाशी निष्ठावंत अशीही त्यांची ओळख आहे. त्यांना भाजपकडून ऑफर आल्या होत्या, मात्र ते काँग्रेसच्या विचारसरणीवर ठाम राहिले. नाना पटोलेंनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे सुपूर्द केलाय आणि त्यांचा राजीनामा आता मंजूरही झालाय. त्यामुळे लवकरच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाच्या नावाची घोषणा होईल. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सरप्रायझिंग चेहऱ्याला देणार का ते पाहणं मात्र औत्सुक्याचं असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.